कीर्ती नमस्कार त्या
शाल खाली.
चैतन्य मूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय.
की जय.
श्रोता वक्ता श्रीराम समर्थ.
जय जय.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून आज आपल्या पिंपरी चिंचवड आरती मंडळाच्या तर्फे सर्वांनी अत्यंत भावोत्कट सुहृद असा हा जो मानस किंकर या उपाधीबद्दल माझा केलेला सत्कार आहे, त्या प्रित्यर्थ सर्वांच्या चरणी अत्यंत कृतज्ञ भावनेने मी वंदन करतो. आदरणीय शर्मा काका, आदरणीय निलाखे काका, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक उपाध्यक्ष श्री दांडेकर काका आणि माझे सर्व गुरुबंधू भगिनी, आपल्या सर्वांना अत्यंत मनापासून वंदन करून माझं हे मनोगत थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो. खरं तर परमार्थाच्या दृष्टीने विचार केला तर हा सगळा प्रांत उपाधी विरहित होण्याचा प्रांत आहे. इथं कुठली तरी उपाधी आपल्याला मिळाली म्हणून आपण जर त्याला चिकटलो तर कदाचित परमार्थाची प्रगती थांबवण्यासाठीच ती आपल्याला एक बाधक ठरू शकेल, अशी अवस्था असते. परंतु या मानस किंकर या उपाधीचं एक वेगळं वैशिष्ट्य, एक वेगळेपण माझ्या हृदयाला जाणवलं आणि त्यामुळं मी अत्यंत विनयाने त्याचा स्वीकार केला. त्याच्या मागची काही कारणं आहेत. पहिलं कारण, त्यांनी जो शब्द वापरलेला आहे किंकर, कारण की इथं जर त्यांनी मानस मार्तंड किंवा मानस प्रावीण्याच्या दृष्टीने जर त्यांनी कुठला शब्द वापरला असता तर कदाचित मी याची जास्त वाच्यता देखील होऊ दिली नसती. पण त्यांनी शब्द वापरलेला आहे मानस किंकर.
बरं, हा शब्द त्यांनी वापरावा याची मला अजिबात कल्पना नव्हती. आम्हाला त्यांनी सहज सांगितलं की आपण मुंबईला या. मुंबईला ज्योतिर्मठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांचा चातुर्मास चालू आहे, तर तिथं आम्हाला आपल्याला भेटायचं आहे. म्हणून मी आणि आमचे काही मंडळी सकाळी मुंबईला गेलो. हे काय आहे, कशासाठी आहे याची पण त्यांनी विशेष वाच्यता केली नव्हती. काशी विद्वत परिषदेचा अधिकार असा आहे की शंकराचार्यांचं पीठ जर घटनाबाह्य वागू लागलं तर त्यांना पुन्हा योग्य मार्ग दाखवण्याचा अधिकार भारतामध्ये फक्त शंकराचार्य पीठ सोडून जर कोणाला असेल तर ते काशी विद्वत परिषदेला आहे. एवढा मोठा त्यांचा सन्मान आहे. हजारो पंडित, हजारो मोठी मोठी मंडळी त्या परिषदेचा भाग आहेत. आणि ज्यांनी माझं नाव सुचवलं होतं आणि ज्यांनी काशीची कथा बघितली होती, ज्या प्रमाणामध्ये अन्नदान झालं होतं, ज्या प्रमाणामध्ये गुरुचं आपण सगळं तिथं उपासना घडवून आणली होती, त्याचा त्यांना एक छोटासा यथोचित गौरव करायचा होता. कारण ते म्हणत होते की सनातन संस्कृतीला आज तरुण पिढीला मार्गदर्शक करणाऱ्या लोकांना आम्ही प्रेरणा देत आहोत, म्हणून तुम्हाला आम्हाला हा पुरस्कार द्यायचा आहे. पुरस्काराचं स्वरूप म्हणजे केवळ हा एक सर्टिफिकेट आणि शाल एवढंच होतं, पण ते फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा त्यांनी त्यामध्ये तो मानस किंकर शब्द तिथं लिहिलेला वाचला, त्या क्षणी मी म्हटलं, अरे ही उपाधी मला अतिशय आवडली. कारण ज्या क्षणी ते मी मानस किंकर शब्द वापरला त्या क्षणी माझ्या मनामध्ये पहिली ओळ आली, ब्रह्मानंद आनंद सागर तुमचे चरणी झाले स्थिर, तुमचे चरणी झाले स्थिर, त्यांचे चरणीचा किंकर, चरणीचा किंकर. आज ब्रह्मानंद आणि आनंद सागरांच्या, कारण आपण या परब्रह्माच्या जवळपासही जाऊ शकत नाही. आता आमचा नंदू दादा प्रेमाने म्हणाला मला, महाराज महाराज वगैरे काही नाही, मी रवीच आहे, तुमच्यातलाच आहे आणि कायम तरी तसाच राहणार आहे. पण इथं एक गोष्ट मिळाली की ब्रह्मानंद आनंद सागरांच्या चरणाचा किंकर होण्याचं हे सद्भाग्य आहे. मी म्हटलं ही ब्रह्मानंदांची इच्छा दिसतीये लेकराला काहीतरी बहुमान देण्याचा. दुसरा विचार असा येऊन गेला की मानस किंकर ही उपाधी आहे का मानस किंकर होणं हे ध्येय आहे? मला असं वाटलं की भगवंताने आपल्याला ध्येय प्रदान केलं, उपाधी प्रदान नाही केली, की तुला मानस किंकर व्हायचंय बाळा, आता याच्या पुढं आता हा प्रवास सुरू कर. कारण काय माहिती का की जीवनामध्ये जर राममय व्हायचं असेल तर आपल्याला रामाचं चरित्र नीट समजून घेतलं पाहिजे.
माझ्या रामाने अयोध्येमध्ये प्रगट व्हावं म्हणून मनु आणि शत्रुपांनी नैमिषारण्यामध्ये प्रचंड साधना केली. आणि त्यानंतर रामरायाने त्यांना सांगितलं की मी येईन अयोध्येमध्ये, तुमच्या पोटी जन्म घेईन. आणि मग तो नवमी तिथी मधुमास पुनीता वगैरे रामजन्माची कथा आपण गातो. आणि कौसल्याच्या गर्भ शयनगृहामध्ये दुपारची वेळ आहे आणि अचानक रामराया चतुर्भुज रूपामध्ये, निळाशार वर्णाचा रामराया चतुर्भुज, सगळी शस्त्र आयुध घेऊन, पद्म चक्र सर्व काही घेऊन तिथं प्रगटला. आणि कौसल्याने पहिला संस्कार काय केला आपल्या लेकरावर? अरे म्हणे कोण तू? म्हणे अगं आई तू मला म्हणालीस ना मला तू लेकरू म्हणून पाहिजे, मी आलो, तुला जसा पाहिजे तसाच आलो. तर आई म्हणाली अरे बाळा आमच्या इथं अशी मोठी माणसं जन्माला येत नाही, आमच्या इथं लहान व्हावं लागतं. तो एवढा मोठा आदिपुरुष आईसाठी लहान झाला. लहान होऊन म्हणजे आपल्यासारखा चार पाच फुटाचा मनुष्य होऊन तो उभा राहिला. आई म्हणाली अरे आमच्याकडे चार हाताचा माणूस लागत नाही, दोन हाताचा माणूस लागतो. रामराया आईला म्हणाला अगं आई मी चार हात यासाठी ठेवलेत की मी वाटू शकीन लोकांना, जगाला सगळं काही. पण आई म्हणाली नाही, तुला मनुष्य व्हायचंय तर तू दोन हाताचा हो. दोन हाताचा झाला. मग आई म्हणाली आणखीन लहान हो. तो म्हणाला किती लहान? म्हणे माझ्या मांडीवरती झोपू शकशील एवढा लहान हो. मग आईने काय केलं, त्याची शस्त्र पण सगळी लहान झाली. मग ती शस्त्र सगळी काढून घेतली. अगं आई शस्त्र का काढून घेते? म्हणे जगाला प्रेमाची गरज आहे बाळा, शस्त्रांची गरज नाहीये. तुझं प्रेम सर्वस्व गरजेचं आहे. मग त्यांनी एका आईने शेल्यामध्ये बांधून ठेवली आपल्या छोट्या रामाची शस्त्र. आणि मग रामाला आणखीन लहान करत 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 मांडीवरती आणलं. आणि मग रामाला ती म्हणाली आता आमच्या इथं बोलत नाहीत बरं का बाळ, हे दात पण चालत नाहीत, हे सगळं बोळकं कर बरं. बोळकं करून आईला त्यांनी सांगितलं की आता रड. तो म्हणाला काय मी रडू कशाला, मी तर आनंद स्वरूप आहे, मला रडणं माहित नाही. तर आई म्हणाली तू सगळ्यांच्या हृदयामध्ये असूनही सगळेजण तुला विसरले म्हणून रड. असं म्हणता क्षणी रामराया रडायला लागला. अनेक माता भगिनी दिवस गेले की गर्भसंस्काराचे क्लासेस लावतात किंवा लहानपणी मूल जन्माला आल्यानंतर आपण बघतो आजी आजोबा घरामध्ये स्तोत्र शिकवतात. पण रामावरती सगळ्यात मोठा संस्कार काय झाला की बाळा किंकर होत जा, लहान होत जा, लहान होत जा, लहान होत जा, लहान होत जा. कारण जो जगामध्ये लहान होतो तोच खऱ्या अर्थाने मोठा होतो. कारण मोठेपणाचा आव आणणारी तर जगामध्ये आपल्याला शेकडो लोक दिसतात की मी असा, मी तसा, मी तसा, मी तसा.
पण मी कोणीच नाही, मी एक किंकर आहे. हे आपल्या ब्रह्मचैतन्य परंपरेला साजेसं असं नाव आहे. कारण महाराजही म्हणायचे, माझ्याकडे येणारे सगळे दीन मंडळी हे दुबळी आहेत, त्यांचा मी दास आहे, त्यांची मी सेवा करतो, असा मी दीनदास आहे. त्या परंपरेला, आपल्या गुरुच्या वाक्याला शोभणारं हे नाव होतं, म्हणून मी ते स्वीकारलं. त्यामुळे यामध्ये उपाधी नसून मला असं वाटतं की मला माझ्या रामाने आता लहान व्हायला सांगितलंय की बाळा लहान होत जा, लहान होत जा, लहान होत जा. दुसरा एक व्यावहारिक फायदा असा या नावाचा की मानस किंकर आहे, त्यामुळं रामायण सांगताना शंभर चुका झाल्या तरी लोक म्हणतील किंकरच आहे, तेवढं थोडंच माहिती आहे त्याला. त्यामुळं फार काही जास्त अपेक्षा ज्ञानाच्या कोणी करणार नाहीत. हा एक त्याच्यामधला सगळ्यात मोठा भाग आहे. आणि आता आमचा रविदादा बोलता बोलता मला म्हणाला की दहीहंडी आपण आपल्या आनंदासाठी करतो, एक फक्त तोडताना दिसतो, पण त्याला बघून सगळेजण अतिशय प्रसन्न होतात. मी मनामध्ये विचार करायला लागलो, हे अगदी बरोबर आहे. खरोखर हे मानस किंकर अवॉर्ड मिळाला तो एक छोटा बालगोपाल असतो ना, सगळ्यात हलक्या वजनाचा, मी नाहीये पण सगळ्यात हलक्या वजनाचा, त्याला वरती चढवतात आणि तो तोडतो आणि त्याला सगळेजण शाबासकी देतात, फोडली दहीहंडी म्हणून. तसं हे अवॉर्ड फोडणारा एक तो छोटा बालगोपाल या रूपाने मी आहे. पण मी बघितलं या दहीहंडीचे बरेच थर आहेत माझ्या, माझ्यावर त्यांचं ऋण आहे. त्यामुळे this award is dedicated to या सगळ्या थरांना. पहिला सगळ्यात खालचा थर जो आहे तो म्हणजे माझे आई वडील, माझी भावंड यांचा थर आहे. कारण की आमच्या वडिलांचं सगळं जीवन सत्शील होतं, आमची आई साधी सरळ गृहिणी, आणि या संस्कारांमध्ये आम्ही काही फार लहानपणापासून आध्यात्मिक कुटुंबामध्ये नाही आलो, पण धार्मिक कुटुंबामध्ये निश्चित जन्माला आलो. पण महाराजांची कृपा झाली आणि मग या दहीहंडीचे एक एक थर वाढत गेले. पण सगळ्यात मोठा थर माझ्या सगळा कुटुंब हे, आणि त्यामध्ये विशेषत्वाने माझी पत्नी हर्षदा. कारण म्हणतात ना की लग्नानंतर रिमोट कंट्रोलचं बटन देखील बदलायची ऑथॉरिटी नसते. इथं हा वेडा माणूस तीनशे साडेतीनशे लोकांना केदारनाथला नेण्याचं, इकडं नेण्याचं, तिकडं नेण्याच्या गप्पा मारतो. त्यावेळेला एक विश्वास ठेवावा लागतो की नाही होईल, बरोबर करतील. आणि मग त्यासाठी बऱ्याचदा परिश्रम घ्यावे लागतात. आणि गृहिणीला तसं घर सोडून पंधरा पंधरा दिवस येताना किती अडचणी येत असतील हे आपल्याला कळू शकतं. पण ती माझ्याबरोबर मुकाट्याने येते, पंधरा दिवस थांबते, मुलं बाळं सगळी आम्ही जसं असेल तसं बिझनेस, कंपनी. मला लोक म्हणतात अरे कंपनी कसं काय, म्हटलं काय होणार आहे, कंपनी त्याचीच आहे, सांभाळायचं सांभाळेल तो. असं म्हणून ते जिथं आहे तसं टाकून कितीही अर्जन्सी असो काही असो, कथेच्या तारखा बदलल्या जात नाहीत, जिथं असेल त्या तारखेला आम्ही निघतो. तो म्हणजे आरती मंडळाचा.
कारण मला फार अभिमान आहे आपल्या आरती मंडळाचा, कारण की मी बऱ्याच ठिकाणी जात असतो, फिरत असतो, पण आपल्या इतकी गोड उपासना आणि एवढं प्रेमाने कोणीच करताना मला सापडत नाही. म्हणजे माझा हा अभिमान असल्यामुळे मला दिसत नाही, तेही त्यांच्या पद्धतीने खूप छान करत असतील. पण मग आमचा निळकंठ कुलकर्णीचं भजन असो किंवा मग रवी मेहताचं आमचं काही सांगणं असो किंवा आमच्या निलाखे काकांची प्रवचनं असो किंवा आमचा अतुल कुलकर्णीचं बोलो सीता राम राम असो अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालचं, अनेक गोष्टी स्मरणामध्ये येतात. आता मी माझ्या व्याप व्यापामुळं आणि माझ्या आळसामुळं म्हणा उपासनेला येऊ शकत नाही, ही माझी चूक आहे. पण तरी मी काका म्हणाल त्याप्रमाणे हिंदू अनडिवायडेड फॅमिलीचा एक भाग असल्यामुळं माझे गुन्हे माफ केले जातात इथं. पण हा दुसरा थर फार महत्त्वाचा आहे आरती मंडळाचा. आणि या अंगणामध्येच खेळलो, इथंच बागडलो, इथंच महाराज कळाले, इथंच प्रवचनं ऐकली, इथंच कीर्तनं ऐकली. मला अजूनही आठवतं दोन हजार चार पाच सालची जुनी पिढी काकांच्या काळातली उत्सव, श्रीराम चितळेंची तीन दिवस सलग कीर्तनं होती, नामदेवाचं कीर्तन आम्ही दोघं ढसाढसा रडत ऐकलेलं मला अजूनही चांगलं आठवतं. या सगळ्या संस्कारांमध्ये कुठेतरी न जाणे दुसरा थर कधी बसला हा कळालाच नाही. आणि असाच एक सत्कार करून मला इथून सेंड ऑफ दिला होता गोंदवल्यासाठी दोन हजार आठ मध्ये. मला आठवतं खाली झाला होता तो कार्यक्रम आणि तेव्हा म्हणाले की आपल्या आरती मंडळाचं हे भाग्य आहे की आपल्या माणसाला गोंदवल्यामध्ये आता कायमस्वरूपी सेवा मिळाली. आणि गोंदवल्यामध्ये बरेच वर्ष, जवळजवळ दहा वर्ष महाराजांनी ती सलग सेवा करून घेतली. बापूसाहेब दामलेंनी या तिसऱ्या थराचं नेतृत्व केलं आणि खूप घडवलं. कसा साधक असावा, कसं उपाधिरहित राहावं, कसं पैशापासून अलिप्त राहावं, कशी निस्पृहता सांभाळावी, कसं बोलण्यामध्ये चातुर्य सांभाळावं. कारण की या सगळ्या गोष्टी कशा आहेत माहिती का, हे असी धारा व्रत आहे. इथून खाली पडलं की कपाळ मोक्षच आहे. त्यामुळं ह्याच्यामध्ये जितकं उपाधी रहित आणि जितकं नॉर्मल राहता येईल, जितकं छोट्यातलं छोटं राहता येईल, तर तुम्ही तुमची वैयक्तिक साधना करू शकाल. अन्यथा तुम्ही या सगळ्या गोंधळामध्ये अडकून जाल, तुमच्या हातात काहीच लागणार नाही. मी नेहमी एक उदाहरण देत असतो की तुम्ही दहा लोक फॉरेनला फिरायला गेला वेगवेगळी, सगळे कुटुंबासारखे फिरला, मित्र झालाय, सगळे झाला, पण जेव्हा तुम्ही इंडियात परत येता तेव्हा इमिग्रेशनला प्रत्येकाचा आपल्याला पासपोर्ट दाखवावा लागतो. असं म्हणू शकत नाही आमच्या दहापैकी नऊ जणांकडे म्हणून दहावाही सोडा. तसं सामुदायिक उपासना, हे कथा, कीर्तन, प्रवचन हे सगळे ठीक आहे, पण यातून तुमचं पासपोर्टवर एंट्री, तुमची व्हॅलिडिटी ही फार महत्वाची. जर तुमचीच व्हॅलिडिटी नसेल तर तुम्ही काय केलं हे काही कोणी बघतच नाही. त्यामुळं या सगळ्यामध्ये उपाधी रहित राहण्याचा तिसरा थर गोंदवल्यांनी फार फार माझ्यावर उपकार केले.
आणि गोंदवल्यामध्ये पुस्तकं लिहिली गेली, वेगवेगळ्या प्रकारचं चिंतन झालं, दासबोध, युवा शिबिर. आत्ता ताई म्हणत होत्या की युवकांसाठी तुम्ही करा, आमचं प्रचंड प्रयत्न चाललेत युवकांसाठी. आम्ही दरवर्षी मनोबोधाचा कार्यक्रम पुण्यामध्ये ह्याच्यासाठीच करतो की मुलांचे जे डिप्रेशनचे इश्यू आहेत किंवा मुलांना जे काही मानसिक ताणतणाव आहेत त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त त्या मनोबोधाचा आधार घेऊन स्वतःला कसं अलिप्त ठेवता येईल त्यांना, हा एक भाग असतो. पण तरुणाईसाठी भरपूर चाललंय आणि कथेला आता बऱ्यापैकी आधार मिळालेला आहे. अनेक I T engineers आपला आपला लॅपटॉप घेऊन येतात, वायफाय असतं, तिथून वर्क फ्रॉम होम करतात, तिथूनच त्यांच्या मीटिंग्स अटेंड करतात. आमचा अभिजित आरकाटकर एवढ्या मोठ्या सिनियर पोझिशनला आहे, तो तिथून त्याच्या मीटिंग्स अटेंड करतो. शरद तेली येत असतो त्याच्या बिझी शेड्यूलमधून. तर हा एक रोल मॉडेल लोकांना फार भावतो, कारण मी केवळ जर प्रवचनकार असतो तर कदाचित लोकांना वाटलं असतं यांना दुसरं काम काय, पण लोकांना ह्या गोष्टीचं एक अपूर्वाही वाटते की अरे हा एक मनुष्य आपले एवढे व्याप सांभाळून, बिझनेस सांभाळून परमार्थाचं सांगतोय, so it has got some sanctity, याचा काहीतरी माझ्या जीवनाशी संदर्भ आहे, हे करता येऊ शकतं, तर मला जाऊन बघितलं पाहिजे, मी बसलो पाहिजे. आणि एकदा जो जाई एक वार तो विसरे घरदार, हे असं कथेचं मर्म सगळ्यांनी सांगितलेलं आहे, मी काही परत सांगायची गरज नाही, कारण की यामध्ये माझं काहीच नाही, ही सगळी अमृतवाणी श्री महाराजांची आहे, तेच लोकांना जोडून घेत आहेत. तर हा तिसरा थर गोंदवल्याचा होता आणि प्रत्येक थरावर न थांबता महाराजांनी पुढं पुढं जाऊ दिलं. चौथ्या थरावरती आमचं चैतन्य गोशाळा ट्रस्टचे हे आमचे सगळे आधारस्तंभ, हे आमचा नागनाथ, हिंदूराव, सचिन, अभिजित, हर्षदा आहे, अजित आहे, ही सगळी मंडळी आणि त्यांच्या सगळ्यांच्या मिसेस. कारण की कसं असतं, आपला जर मित्र किती जवळचा असला पण जर मित्राच्या बायकोनी सांगितलं की अहो काय तुम्ही दहा दहा दिवस त्याच्याबरोबर जाता फिरायला, मला तर कुठं देत नाही फिरायला कधी, तर तो किती जरी जवळचा असला तरी म्हणतो बाबा ठीक आहे तुम्हाला. पण ही मुलं कधीही रात्रीतून मी फोन केला, अरे चला आपल्याला केदारनाथला, मागची ही केदारनाथची कथा घडताना आमच्या मागच्या वर्षामध्ये पाच वेळेला केदारनाथच्या चकरा झाल्या, कारण की हे अतिशय शिवधनुष्य होतं मोठं केदारनाथला कथेची परमिशन मिळवणं, आणि ते भल्या भल्यांना देत नव्हते. म्हणजे देवकीनंदन ठाकूरची लोक आमच्या बरोबरच इथं आपली आली होती, पण त्यांनाही त्यांनी परत पाठवलं. मोरारी बापूंना देखील सांगितलं की मंदिराच्या मागं, भीमशिळेच्या मागं कथा करा. पण ब्रह्मचैतन्याची अशी काही आपली महिमा आहे की पहिली कथा मंदिराला लागून झाली. हे अख्ख्या भारतवर्षाचं वैभव आहे, फक्त महाराष्ट्राचं वैभव नाही, भारतवर्षाचं वैभव आहे की केदारनाथला अकरा हजार सातशे पन्नास फुटावरती पहिली कथा मंदिराला लागून करण्याचं सौभाग्य. तिथं लोक अचंबित होऊन म्हणायचे, कोण है ये Ravindra Pathak, हमने तो कभी सुना नहीं इनका नाम, ना कोई यूट्यूब में देखा है ना कभी. आणि आपण तर मराठीत कथा करतो, त्यामुळे तिथपर्यंत पोहोचणं काही शक्य नाही. आणि त्या शिवधनुष्यामध्ये आणखीन भर पडली म्हणजे ही कथा हिंदीमध्ये करायला लावली. म्हणजे आपलं हमरे को तुमरे को वाला हिंदी तिथं चालत नाही, व्यवस्थित संस्कृत हिंदीमध्येच बोललं पाहिजे लोकांना. पण महा-, महादेवानी पावती दिली. कथेचं समापन शनिवारी असतं आमचं, संध्याकाळी सगळ्यांचं आभार प्रदर्शन. त्यावेळेला अचानक बारा वर्ष ज्यांनी केदारनाथ सोडलं नाही असे हिमालयात लपून बसलेले सगळे साधू अचानक मंडपात आले. आणि एक नाही, दोन नाही, पंचवीस साधू आले. आणि सगळेजण डोळे मिटून दोन मिनिटं बसले, भरपूर आशीर्वाद दिले, उमललेली ब्रह्मकमळाचा गुच्छचा गुच्छ घेऊन आले आणि माझ्या हातात दिला आणि म्हणाले, महादेव बहुत प्रसन्न है आपके ऊपर. मला वाटतं की कुठल्याही इतर सन्मानापेक्षा हा सन्मान फार मोठा होता की तिथं बारा वर्ष ज्यांनी केदार म्हणजे शीतकाळात पण जिथं जेव्हा चाळीस चाळीस फूट बर्फ पडलेला असतो अशा वातावरणातही जे केदारनाथ सोडत नाहीत, महादेवाला सोडत नाहीत, ते कथेमध्ये येऊन बसले. आणि परत जाताना मला म्हणाले, हर साल आना महादेव की सेवा करने के लिए. आता त्यांना काय सांगायचं, एक वर्ष येता येता काय काय आम्हाला पण आशीर्वाद मिळाला महादेवाचा. आणि तिथं कथा आपण घेतली होती आदी शंकराचार्यांची, आणि आदी शंकराचार्यांना आपण सगळेजण विसरून गेलेलो आहोत. एक आहेत आदी शंकराचार्य एवढं आपल्याला फक्त माहिती, पण आदी शंकराचार्य ही केवळ व्यक्ती नाही तर ती एक परंपरा आहे. आणि ब्रह्मचैतन्य महाराज देखील शंकराचार्य आहेत, समर्थ देखील शंकराचार्य आहेत, एकनाथ देखील शंकराचार्य आहेत. तर शंकराचार्यांची सूत्र आणि या संतांनी मांडलेली सूत्र यातली एक वाक्यता आम्ही तिथं हिंदीमध्ये मांडली आणि लोकांना ते अगदी मनापासून पटलं की आपण केवढ्या मोठ्या दैदिप्यमान परंपरेचे घटक आहोत. म्हणजे खऱ्या अर्थाने सनातन जागृती ज्याला म्हणता येईल असे हे कार्य इथं घडलं. तर चैतन्य गोशाळाचे हे आमचे, आणि मग त्याच्यावरती मला त्यांनी एक लहानगं बाळ म्हणून वरती चढवलं आणि म्हणाले फोडा आता दहीहंडी मानस किंकरची. ह्या किंकर खऱ्या अर्थाने एवढंच त्याचं काम आहे. पण मी सगळ्यांच्या चरणी अतिशय मनापासून कृतज्ञ होतो या बाबतीमध्ये की हे कार्य काशी विद्वत परिषदेकडूनही मी विचारलं तर महाराष्ट्रामध्ये फक्त हे दुसरं अवॉर्ड त्यांनी दिलेलं आहे. याच्या आधी कोणालाही त्यांनी उपाधी दिलेली नाही. त्याच्या आधीचे आमचे डोंगरे महाराजांना हे, त्याच्यानंतर हे म्हणजे आपण चांगलं काम करत असलो तर त्याची नोंद कुठेतरी घेतली जात असते. कल्पना नाही कुठं होते, कशी होते, पण त्याची नोंद घेतली जात असते आणि हे त्याचीच फलश्रुती आहे. तर असं हे सगळं मानस किंकर मी ब्रह्मचैतन्याच्या चरणी अर्पण करतो आणि हे ध्येय म्हणून स्वीकारतो, उपाधी म्हणून स्वीकारत नाही की मला किंकर आयुष्यभर राहण्याची तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्या. अहंकाराचा वारा न लागो मज, हे जनाबाईचं जे सांगणं आहे तेच मी परत मागतो की हा उपाधी स्वीकारायचा प्रांत नाहीये, इथं उपाधी विरहित होण्याचा प्रांत आहे. आणि या किंकर सारखं लहान झालो की रामासारखं दैदिप्यमान कार्य जीवनामध्ये घडू शकेल. त्यामुळं सर्वांना पुन्हा एकदा सविनय वंदन करतो. जय जय रघुवीर.